गृहराज्यमंत्री Yogesh kadam यांनी बीडच्या मस्साजोग ह्या ठिकाणी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाला भेट दिली. यावेळी ग्रामस्थ व संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी कुठल्या घटनेचा पाढा Yogesh kadam यांच्या पुढे मांडला आहे तेच आपण या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. 9 डिसेंबर रोजी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. या घटनेला जवळपास 120 दिवस लोटत आलेले आहे. मात्र यातील प्रमुख आरोपीपैकी एक आरोपी असलेला कृष्णा आंधळे अद्यापही फरार असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. संतोष देशमुख यांचे अपहरण झाले त्यावेळेसच पोलीस प्रशासनातील अनेक अधिकाऱ्यांना हा सर्व प्रकार माहीत असल्याचा घटनाक्रम देखील ह्यावेळी Yogesh kadam यांना मस्साजोगच्या ग्रामस्थासह देशमुख कुटुंबियांच्या नातेवाईकांनी सांगितल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ज्यावेळेस संतोष देशमुख यांचे अपहरण झाले त्यावेळेस देशमुख कुटुंबातील धनंजय देशमुखसह शिवराज देशमुख व काही ग्रामस्थ पोलीस स्टेशनला गेले असता त्यावेळेस देखील पोलिसांनी चुकीची माहिती दिली असल्याचं देखील ह्यावेळी गृहराज्यमंत्री Yogesh kadam यांना ग्रामस्थांनी सांगितल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे संतोष देशमुख यांचा जीव गमवावा लागला असल्याचा देखील आरोप यावेळी ग्रामस्थांनी केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. धनंजय मुंडे आणि Walmik Karad यांच्या सांगण्यावरूनच बीड जिल्ह्यामध्ये गेल्या 5 वर्षापासून पोलीस प्रशासनातील मर्जीचे अधिकारी येत असल्याचा आरोप देखील ह्यावेळी ग्रामस्थांनी केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या केली असून यातील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी देखील गृहराज्यमंत्री Yogesh kadam यांच्याकडे केलेली आहे. यावेळी गृहराज्यमंत्री Yogesh kadam यांनी देशमुख कुटुंबियासह मस्साजोग ग्रामस्थांना देखील असा विश्वास दिला आहे की ह्यातील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यासाठी शासन प्रयत्नशील असून कुणालाही माफी केली जाणार नाही असं आश्वासन देखील ह्यावेळी ग्रामस्थांना त्यांनी दिलेलं आहे. याचबरोबर पोलीस प्रशासनाच्या चुकीच्या माहितीमुळेच संतोष देशमुख यांचा जीव गेल्याचा गंभीर आरोप देखील ह्यावेळेस करण्यात आलेला आहे. ह्यातील ज्या ज्या पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांनी ह्या हत्या प्रकरणातील आरोपींना सहकार्य केलेलं आहे ह्यांना निलंबित न करता सह आरोपी करण्यात यावी अशी मागणी देखील ह्यावेळी ग्रामस्थासह धनंजय देशमुख यांनी गृहराज्यमंत्री Yogesh kadam यांच्याकडे केलेले आहे. मात्र ह्यावेळी मी हा सर्व घटनाक्रम उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सांगणार आहे. याचबरोबर मुख्यमंत्र्यांना देखील हा सर्व घटनाक्रम सांगून यावर तातडीने निर्णय घेण्यासाठी मी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन देखील Yogesh kadam यांनी मस्साजोगच्या ग्रामस्थासह धनंजय देशमुख यांच्या कुटुंबाला दिलेला आहे. मात्र खरंच ह्या घटनेविषयी गांभीर्य घेऊन कदम हे या घटनेचा निकाल काढण्यासाठी एकनाथ शिंदे तसंच देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा करणार आहे की आपली राजकीय पोळी भाजवण्याच्या हेतूने फक्त मस्साजोगच्या ग्रामस्थासह धनंजय देशमुख यांची सातवनपर भेट घेऊन आपली राजकीय पोळी भाजवण्याचं काम करणार आहेत, हे देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.